नमस्कार मंडळी, मी प्रणिता चव्हाण तुमचं Bhatkanti with Chavan कपलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आत्ता आम्ही कोकणात पोहोचलो आहोत तब्बल 17 ते 18 तासांनी. आणि तुम्ही बघताय तर पाऊस खूप आहे कोकणात, एवढा मोठा पाऊस घेऊन आलोय आम्ही. आणि यावेळेस स्पेशल म्हणजे मी माझ्या जावेला घेऊन आलेली आहे. 8 तासांचा प्रवास झाला तर ती आराम करते जरा. आम्ही जरा खाऊन पिऊन नंतर पुन्हा भेटू आपण, तोपर्यंत पाऊस एन्जॉय करा.
पूर्ण ब्लॉग नाही ना तुझा मध्ये.
तर आत्ता आम्ही चाललो आहोत माशांना खाद्य घालायला. आणि आमच्याकडे मत्स्य शेती म्हणजे मत्स्यपालन चालतं, त्याच्यामुळे हे रेग्युलर आहे आमचं काम की आम्ही माशांना खाद्य घालतो. आम्ही म्हणजे राखी काकीची ड्युटी असते ती, <laughs> शुभमची, हा खास करून शुभमची, माझ्या छोट्या दिराची. आम्ही नदीच्या इथून जातोय, मी तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा नदी बघा, आत्ताच पाऊस लागून गेलाय आणि ते पण एकदम जोराचा पाऊस लागलेला, त्याच्यामुळे थोडंफार पाणी अजून साचलंय. हा
हे टाकतो लगेच मासा बघा.
कुठे येईल हे? वाव मस्त आहे ते. माहिती आपट्याचं पान आपण सोनं म्हणून देतो ते, तसं वाला.
हा हे काय इथं येतं
चल चल जाऊया, नदीत जाणार आहे.
इकडे आहे बघा, व्ह्यू भारी आहे.
हा ही बघा आमची गोदा, गौरा, सॉरी गोदा आणि गौरामध्ये मी नेहमी कन्फ्युज असते. ही बघा
आणि हा आमचा पिल्लू
आमच्या गौराचं स्विमिंग पूल. <laughs> आणि बघा नाना काका येतात आहे.
जय जय रामकृष्ण.
असं हाय करा. <laughs> असं असं असं. हा बघा ताई, ताई काय घेऊन आलात? काय घेऊन खाऊ घेऊन आलात? अरे वा, अरे <laughs> मग चोर नाही, मग सॉरी सॉरी सॉरी. सोहम आपलाच माणूस आहे, <laughs> आपल्यासाठी घेतलेला.
मस्त बोल, आंबे दे, आंबे दे. चल लाडका आंबा.
तर माझ्यासोबत आज राखी काकी, सोहम आणि अजून एक छोटं पार्टनर आहे आमचं गिराईक आमच्या सोबत आहे. सोहमने तिचं नाव चमेली ठेवलंय. <laughs>
गाठ पिशवी आण. ए ए चम चम चमेली.
हे बघा, आम्ही नवीनच चालू करणार आहोत, ते मी तुम्हाला पूर्ण झाल्यावर नक्की दाखवेल. नवीन इंटरेस्टिंग व्यवसाय आहे आमचा.
मोहनात केलं.
हे बघा काम चालू आहे. चला
चमेली
चमेली चल.
आम्ही ठेवू का इथे कुठे?
हे बघा, हो हा बघा आमचा गोठा.
बाजूला राहा, लांब राहा, इथेच आहे. बोलता नाही लोक.
<laughs>
एक मग सोडाली
हे बघा म्हशी. हो एकीला बांधलं नाहीये पण सगळ्यांना.
बारक्या पिल्लू सकट.
काय बोलतायत?
तिची मागं राहा.
आता मला एक एक ओळख करून द्या.
बघ बघा, मारायचं आहे, मारायला येते बघा.
ही चिमा,
ही चिमा,
ती नाही म्हणते ते. हा, ही चिमा.
ही चिमा पहिली,
ती लाडकी
ती दुसरी
तिच्या पुढे दुसरी आहे ही लाईट रे आतमध्ये. चिमाचा बघ, दंडा बघ. बाहेर बाहेर, आत पाय पाय बाहेर. चल बाहेर, ये बाहेर, बाहेर बाहेर बाहेर. काढ बाहेर, काढ बाहेर.
वहिनी, ही पण आहे, ही पण तशीच आहे.
ही लाडकी.
ही लाडकी, ती पहिली चिमा, ही लाडकी, ही कंठी,
हा, ही कंठी, ही कंठी.
कंटी.
हा
हा, ही उमा.
ही उमा.
ही उमा आणि हा टोन्या.
अरे वा,
माझा पोरगा
उमाचा पोरगा टोन्या.
हा उमाचा लेक, हा उमाचा लेकरू टोन्या.
वहिनी बघा, म्हैशी पण लाल लाल.
भारी आहे, बघतोय नवीन मेंबर.
बघ शेपटी बघ, बघ ग, बघ बघ, हे बघ,
वा, टुणूक करून उभी राहिली.
हे बघ, सो मागे पाठीमागे बघ, तिकडे बघ, हे बघ, बघ
ऐक, घोड्याची शेपूट वाटते ती.
जय हनुमान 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 हनुमान.
बघा बघा, हे बघ, बघ कशी गोल फिरते बघ, हे बघ.
हा घोड्याची शेपूट वाटते ती. मस्त मस्त.
पप्पा एक एक करा
हो उमाला राग येईल. उमा वळली आता, उमा वळली आहे. काय करतायत माझ्या पोराशी?
होय घालते, काय नाही करते ती, ती पाठी बघते.
हो राखी काकी ठीक आहे ना?
चल,
ठीक आहे चला.
काय नाही गच्ची.
आज चिडली चिमा. चिमाला राग आलाय, राग आलाय, भरपूर राग आलाय.
चिडली आहे?
बघ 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 केवढा राग आलाय बघ.
कशी करते बघा.
बघ बघ शिंग बघ,
का ते राग आलाय बघते बघा कशी, बघते बघा कशी,
जोरात राग आलाय बघ. खडूस ए खडूस, ये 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 ये.
का राग आलाय. घरचं हापूस आंब्याचं झाड आणि बघा हापूस लागलेत, फक्त पिकायचे बाकी आहेत. आणि आपले हापूस हे लेटच पिकतात ना काकी?
हा होय.
काकी
हा बघ, ह्याला झूम कर जरा. हा जवळ आहे बघ.
हे बघा अजून घड दिसतील तुम्हाला मस्तपैकी, पूर्ण झाड असं भरलेलं आहे.
तो पूर्ण कलर आलाय बघ त्याला.
हो
वहिनी आपण दाखवायला पल्लवी,
हा
पल्लवी इकडे नाही.
पल्लवी नायक.
हे बघ, हे एक आहे, हे बघ दुसरं, हे बघ तिसरं, हे बघ अजून एक आहे. भारी आहे ना, पूर्ण झाड भरलेलं आहे. दिसतंय बघ, मस्त वाटतंय, भारीच वाटतंय. सोहम बघा आंबे पाडतोय. पडला? हा बघा सोहमने पाडलेला आंबा, कोकणचा असली हापूस. अजून एक आहे जो पिकलेला नाहीये, झाडावरच आहे, तो मी तुम्हाला दाखवते. तो बघा दिसतोय? ते बघ.
आहे कुठे? हा कुठे?
हा ए कसा.
तर मंडळी, माशांना खाद्य घालून झालेलं आहे आणि आता आम्ही परतीचा प्रवास म्हणजे घरी चाललो आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.
बाय.
सोम करायचा आहे नाहीतर हिला सांग. चल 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 चल, ए चल, ए चल सोम.